श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांपासून व्हिडिओ नव्हती येत आणि घरी masvadi बनवण्याचा प्लॅन बनला होता, तर विचार केला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करू. तर चला बघूयात. सगळ्यात आधी एका छोट्या पातेले वगैरेमध्ये तुम्ही एक वाटी, म्हणजे तुमच्यावरती आहे की तुम्ही किती लोकांसाठी बनवतायत, तर तुम्ही थोडंसंच बनवत असणार तर एक वाटी बेसन, एक वाटी ताक, एक वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून त्याला मिक्स करून कुकरमध्ये शिजत ठेवायचं आहे. थोडीशी हळद, धने पावडर आणि हिंग आम्ही टाकलेली आहे. तुम्ही हे पॅनमध्ये देखील बनवू शकता, पण पॅनमध्ये आपल्याला कंटिन्युअस त्याच्यावर लक्ष द्यावं लागतं आणि त्याला टाईम देखील लागतो, म्हणून आम्ही कुकरमध्ये त्याला शिजत ठेवलेलं होतं. तुम्ही तीन शिट्टी घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला खांडवी बनवायची तर याच्या सेम याच्यामध्ये तुम्ही फक्त पाण्याची क्वांटिटी वाढवली तर तुम्ही खांडवी देखील बनवू शकतात. आता इथे आपलं बाहेरची जी कोटिंग आहे ती शिजते तोपर्यंत आपण मधल्या वस मसाला बनवायला सुरुवात करूयात. तर मसाला बनवण्यासाठी आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घेऊ, त्याच्यात कांदा, लसूण, तीळ एक वाटी, खसखस एक वाटी आणि एक वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेऊ आणि त्याला चांगलं फ्राय करून घेऊ. आणि मसाल्यामध्ये गरम मसाला, तिखट, हळद, मीठ, धने पावडर असं सगळं घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. कांदा जोपर्यंत ब्राऊन होतो आहे तोपर्यंत त्याला कलसायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण बाकी गोष्टी टाकायला सुरुवात करूयात. आता इकडे आपलं जे आपण कुकरमध्ये ठेवलेलं बाहेरची लेअर होती, पीठ होतं, ते झालेलं आहे. ते पीठमध्ये तुम्ही हे मधलं मिक्सचर नाही टाकलं तरी तुम्ही ते प्लेन पाटोडीसारखं देखील खाऊ शकतात, पण masvadi म्हटल्यानंतर आपल्याला हे करावंच लागेल. तर जेव्हा त्याच्यामध्ये थोडेसे मी कोथिंबीरचे जे स्टिक्स असतात ते पण ॲड केलेले आहेत, कारण त्याचा फ्लेवर चांगला येतो. आता हे जे पीठ आहे ते जेव्हा गरम असतं तेव्हाच तुम्ही ते एक ताट घेऊन त्याला ऑइलिंग करायची आहे आणि त्याच्यावरती ते थापायला घ्यायचं आहे, म्हणजे तुमची ती एक लेअर होऊन जाते. तुम्ही कमी क्वांटिटीत घेतलं तर तुम्ही इझिली हाताने लवकर ते हे करून घेऊ शकता. आणि जेव्हा ते गरम आहे तेव्हाच ते लवकर मिक्स करायचं, म्हणजे जास्त लम्प्स होत नाही. आणि जरी लम्प्स झाले तर तुम्ही एका कपड्याला किंवा प्लास्टिक जे असतं त्याला ऑइल करून त्याला हाताने तुम्ही नीट आपण जसं मळतो पीठ वगैरे तसं केलं तर ते सॉफ्ट होऊन जातं, म्हणजे तुमचं काम इझी होतं. इथे जे आपले मसाला आहे ते आम्ही ग्राइंड करताना ॲड केले. तुम्ही जेव्हा सगळं फ्राय करत होते तेव्हा ॲड केले तरी चालतील. तर इथे आमची क्वांटिटी कमी असल्यामुळे आम्ही दोनच ताट यूज केलेले आहेत. त्याला ऑइलने नीट ग्रेस करून घेतलं आहे आणि इकडे एका ताटावरती आम्ही खांडवीसाठी प्लेन राहू दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर जे तिकडचं आपलं दुसरं ताट आहे त्याच्यावरती आम्ही masvadi बनवणार आहोत.
आणि ज्यांच्यात पेशन्स खूप कमी आहेत त्यांनी ही डिश बनवायला अवॉइड करा, कारण ही डिश बनवण्यासाठी पेशन्स खूप लागतात. कारण ते सतत म्हणजे लाईक असं नीट कधी कधी थापलं नाही जात किंवा काही, तर त्याच्यासाठी खूप पेशन्स लागतात. घाईगर्दीचं काम नाही आहे, एकदम शांततेत हे काम करावं लागतं. तुम आता इकडे आपला मसाला देखील वाटून झालेला आहे. इकडे खांडवीचा जो ताट आहे तो रेडी आहे आणि मम्मी तिकडे पीठ हे सेट करून त्याच्यावरती मसाला टाकून masvadi बनवायला घेतली आहे. आता काही लोकं त्याला डायरेक्ट लाटून देखील करत असतात, जसे की माझे आजींते पण लाटून करतात. पण आता masvadi म्हटल्यानंतर त्याचा थोडासा शेप तरी माशासारखा वाटलाच पाहिजे. कसं व्हेजिटेरियन लोकांना मासा खायची फील तर यायला पाहिजे, म्हणून असा ट्रायंग्युलर शेप दिला होता, म्हणजेच की आपल्याला असं वाटेल की हां आपण मासा खातो आहे. <laughs> तर इकडे आपली masvadi रेडी झालेली आहे. तर आपण जे आपलं भाजी असते ती बनवायला घेऊ. तर परत कढईमध्ये ऑइल, जिरं टाकलेलं आहे आणि ते वाटलेलं जे मिक्सचर होतं ते थोडंसं टाकलेलं आहे, म्हणजे तुमच्या भाजीला फ्लेवर येईल. सर्व गोष्टी ऑलमोस्ट रेडी झाले, भाजी रेडी, masvadi रेडी आहे. आता आपल्याला फक्त भाकर बनवायची आहे, तर भाकर बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे लगभग एक तासाच्या मेहनतीनंतर आपल्याला आपली आवडती गोष्ट masvadi भेटलेली आहे. इथे अशी छानशी प्लेटिंग करून मनाला अजून जास्त समाधानी दिलेली आहे. आणि जर तुम्हाला ही डिश बनवायची आहे तर हा एक डिस्क्लेमर की तुम्ही जर ही डिश बनवते तुम्हाला एवढे सारे काम पण करावं लागेल. सो आधीच विचार करून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.